वांगी अर्धा किलो होती.
पहिला 1 2 70 अर्धा.
मेथी कशी आहे हो?
सेल लागून सेल.
20 आहे. 15ला दे की. 15 पण. हा ओ ताई, ताईंना मेथी पाहिजे होती ना, त्या ताईंना नको म्हटल्या. थांबा. लसूण कसं आहे हो? होय काय 25 रुपये किलो घेत आहे? घे एक एक किलो. तुम्हाला घ्यायचे? <coughs> ग बाई दे पिशवी आहे का? हो बाई, डबल येत आहे. 25 रुपये किलो का? बॅग द्या भाऊ. वांगी कशी आहेत हो भाऊ? वांगी
वांगा 10 रुपयाला वाटायचं आहे, घ्या.
चांगले आहेत का?
हा चांगली बघा. तुम्हाला नाही ते वांगा 10 का वाटा लेव पाहिजे बा, आजच्या पलीकडे वाटा लेव.
मग ती रोज भेंडी करत लावलायस मला. किती छान दिसते बघ मार्केट संध्याकाळचं.
भेंडी काय 20 रुपयाला अर्धा, भेंडी काय 20 रुपयाला अर्धा किलो, 20 रुपयाला अर्धा किलो भेंडी.
पैसे नीट मिजून घ्या.
20ला अर्धा, 20ला अर्धा भेंडी घ्या. 20 रुपयाला अर्धा किलो भेंडी. येऊ का बोला, तरी नको का? 20ला पावशेची भेंडी, 20ला अर्धा लावली.
चला लाईव्ह लावायचं आता.
नाही न्यायच्या बरोबर टमाटर.
वाटाणा कसं आहे?
पावशेर दिलाय ताईंना घ्या.
30ला पावशेर, 60चा अर्धा, 120 रुपये किलो.
20ला अर्धा टमाटे घ्या भारी, टमाटे घ्या भारी, भेंडी घ्या भारी आता.
आणि ती काय आहे?
ते बीन्स.
हे बीन्स कसं लावलं? चांगलं दिसते ग भाजी. बारीकच की पण सुक्या भाजी पुरतं आहे. टमाटर कसे आहेत हो मावशी? टमाटर चांगले आहेत का? खराबच आहेत तर काय
कशी दिली टोमॅटो?
नाही घेतले हो.
चला पुढं ताई पटकन.
लसूण घ्यायचं. लसूण कसं आहे? होय लसूण दे एक पाव घेतला.
भैया लसूण कशी आहे? हा भैया.
अहो, 1 किलो घेतला तरी नाही.
घेताय ना?
घेतलाय ना. टमाटर राहिले माझे. बघा बघा, टमाटर घेऊन जाऊ.
ते बघा टोमॅटो.
हं.
घ्यायचं टोमॅटो?
हा, घ्यायचे. हा हा.
70 पाव, 80ला पाव.